नमस्कार. DiamonD Education आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी कुशलकुमार नितीनकुमार माळी वाघळीकर, सार्वजनिक मराठी हायस्कूल, नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील इयत्ता पाचवीतील विद्यार्थी. मी आज आपल्यासमोर विषय प्रस्तुत करणार आहे माझे आवडते समाज सुधारक म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरा मकसद है कि ये सूरत बदलनी चाहिए. हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए. अशाच प्रकारची समाजाला परिवर्तित करण्याची, समाजाला घडवण्याची आग ज्यांच्या तनामनात होती ते म्हणजेच माझे महात्मा ज्योतिराव फुले. लहानपणीच मातृछत्र नष्ट झाल्यामुळे त्यांचा सांभाळ त्यांच्या आत्या सगुणाबाई यांनी केला. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांचं लग्न सावित्री माता यांच्याशी झालं आणि त्यानंतर त्यांनी पुण्यामधील स्कॉटिश मिशन हायस्कूल येथे प्रवेश घेऊन आपल्या शिक्षणाला सुरुवात केली. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले यांना लहानपणापासूनच माहीत होतं की जोपर्यंत समाजातील स्त्रियांना शिक्षण मिळणार नाही तोपर्यंत आपला समाज हा कधीच परिवर्तित होऊ शकणार नाही. आणि म्हणूनच त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यामधील भिडेवाड्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि हे पूर्ण सनातन लोकांच्या विरोधात होतं. आणि म्हणून सनातन लोकांनी गोविंदरावांचे कान हे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विरोधात भरले. आणि गोविंदराव महात्मा ज्योतिराव फुलेंना म्हणतात काय की अरे पोरा, हे तू काय करतोयस? तू सनातन लोकांच्या विरोधात का जातोयस? अरे तुला माहित आहे ना आपल्या समाजामध्ये मुलींना शिक्षण देणं म्हणजे पाप आहे. तुला जर हे काम करायचं असेल ना तर तुला माझ्या घरात थांबून ते काम करता येणार नाही. आणि म्हणूनच माझे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्री माता फुले यांना ते घर सोडावं लागलं. त्यानंतर त्यांना फतिमा शेख आणि उस्मानभाई या दाम्पत्याने राहायला आश्रय दिला. अठराशे बावन्न मध्ये त्यांनी मुलांना मोफत पुस्तके मिळावीत म्हणून पुन्हा लायब्ररी स्थापन केली. एवढंच नव्हे तर एकदा काय झालं की एक शिक्षक आपल्या वर्गातील मुलांना शिकवत होते आणि तेव्हाच एक अस्पृश्य मुलगा आला आणि त्यांच्या शाळेमध्ये पाय ठेवू लागला. आणि तेव्हाच ते शिक्षक काय म्हणाले की अरे थांब अस्पृश्य मुलगा, माझ्या शाळेचा विटाळ होईल, माझ्या शाळेत पाय ठेवू नको, जा तू येथून. आणि हे शब्द माझ्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कानावर आले आणि तेव्हाच त्यांनी शांत डोक्याने विचार करून वेताळ पेठेत अस्पृश्य मुलांसाठी पहिली शाळा उभारली. एकदा काय झालं की सावित्री माता शाळेतून येत असताना काशीबाई नावाची गर्भवती विधवा स्त्री दगडी पुलावरून आत्महत्या करायला निघाली होती. आणि तेव्हा सावित्री माता यांनी सांगितलं की थांबा काशीबाई, आपण हे काय करत आहात? त्यानंतर काशीबाईंनी त्यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराची कथा सांगितली आणि तीच कथा सावित्री माता यांनी घरी येऊन महात्मा ज्योतिराव फुले यांना सांगितली. महात्मा ज्योतिराव फुले यांनी शांतपणे विचार करून दुसऱ्या दिवशी सावित्री माता यांना सांगितलं की आता आपण बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करायची.
आणि तेव्हाच संपूर्ण पुणे शहरामध्ये पत्रकं लागलीत की निवांत बाळंतपण होण्याचे आपले हक्काचे ठिकाण म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले यांचं घर होय. ती काशीबाई नावाची विधवा स्त्रीचं मूल महात्मा ज्योतिराव फुले यांनी दत्तक घेतलं आणि त्याचं नाव यशवंत ठेवलं आणि त्याला मोठा झाल्यावर डॉक्टर बनवलं. अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून त्यांच्यावर नऊशे आठ ओळींचा पोवाडा लिहिला आणि त्यांनी त्याच वेळेला स्वतःला कुळवाडी भूषण असे म्हणून घेतले. माझ्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्रेसष्ट साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्यांनी सनातन लोकांच्या विरोधामध्ये एक ब्रीद वाक्य म्हटले होते की सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच कुणाची मध्यस्थी. म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण करत असताना त्याला कोणाचीही मध्यस्थी लागत नाही, कारण त्यावेळी सनातन लोक अस्पृश्यांच्या घरी येऊन पूजा अर्चा करून त्यांच्याकडून पैसे लुटून घेत असत. आणि म्हणूनच महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणांचे कसब, दीनबंधू हे साप्ताहिक तसेच इशारा, सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथांच्या माध्यमातून त्यांनी समाजामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले यांनी हं त्यावेळी हंट अठराशे ब्याऐंशी मध्ये हंटर आयोगासमोर विनंती केली होती की सहा ते चौदा वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण हे सक्तीचे आणि मोफत मिळावे, आणि तो कायदा लागू होण्यासाठी दोन हजार नऊ उगवावा लागला. आणि हीच आपल्या भारताची सर्वात मोठी शोकांतिका आहे. हे सगळं कार्य बघून मुंबईतील राव बहादूर विठ्ठलराव वडेकर यांनी त्यांना महात्मा ही पदवी बहाल केली आणि माझ्या या थोर समाज सुधारकाचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली झाला. अशा या थोर समाज सुधारकास माझा कोटी कोटी प्रणाम. घरात राहा, सुरक्षित राहा आणि काळजी घ्या, एवढाच आशावाद. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.